प्रश्न असा आहे की आपण पाहिलंय गेल्या जवळजवळ तीस वर्षापासून म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून भले गणेशजी नाईक साहेब हे शिवसेनेत होते, शिवसेनेतून राष्ट्रवादीत आले आणि आता आम्ही भारतीय जनता पार्टीत आहेत. एक हाती सत्ता सातत्यानं Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली राहिलेली आहे आणि हे आजूबाजूच्या शहरातील जे आमचे जे सहकारी नेते आहेत हे त्यांना अवगत आहेत आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आमचे ए डबल प्लस असणारे जे नगरसेवक आहेत, जवळजवळ चोवीस ते पंचवीस जे नगरसेवक आहेत जे हमखास निवडून येणार आहेत, त्यांचेच प्रभाग भलत्याच ठिकाणी जोडलेले आहेत. उदाहरणार्थ मी थोडक्यात सांगतो की या ठिकाणी याच्यामध्ये पंचवीस नंबरचा प्रभाग आहे, त्याच्यामध्ये वर्णन केलं आहे का तो सव्वीस नंबरचा आहे एका ठिकाणी आणि हा जवळजवळ नऊ किलोमीटर लांब नेऊन ठेवलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ किल्ले गावठाण, त्याचप्रमाणे येणार आहे सेक्टर पन्नास, सेक्टर छत्तीस, सेक्टर पन्नासचा ए पार्ट जुनं जुनं पन्नास, म्हणजे त्या ठिकाणी रेल्वे लाईन क्रॉस केली आहे, त्या ठिकाणी पाम बीच क्रॉस केलेला आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे प्रशासनाने नेमकं दाखवाय नकाशा बरोबर आहे का तुमचं या ठिकाणी प्रारूप यादी प्रसिद्ध केलेली ती बरोबर आहे, याच्यामध्ये प्रशासनाने पहिल्यांदा आपली भूमिका स्पष्ट करावी, त्याच्यानंतर आम्ही सजेशन ऑब्जेक्शनला त्या ठिकाणी जाणार आहोत. एकंदरीतच ही जे प्रभाग रचना झालेली आहे याच्यावरती आमच्या सहकारी पक्षाच्या नेत्याचा शंभर टक्के डोळा आहे आणि त्यांचं एकच हे उद्दिष्ट आहे की या ठिकाणी असणारी आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारी भारतीय जनता पार्टीची येणारी महानगरपालिका ही येऊ नये एवढंच उद्दिष्ट लक्षात ठेवून ही प्रभाग रचना केली आहे. कारण सगळे जवळजवळ आता आमच्या प्रभागाचं मी उदाहरण दिलं, त्याचप्रमाणे अनेक लोक जे आहेत महत्वाचे महत्वाचे लोक आहेत, पलीकडे सुरज पाटीलच्या वार्डाची तशी चिरफाड केलेली आहे, आमच्या नेत्रा शिर्के मॅडमच्या वार्डाची त्याचप्रमाणे चिरफाड केलेली आहे, संपत शेवाळे जे आहे त्यांच्या वार्डाची शंभर टक्के केलेली आहे, शशिकांत राऊतची केलेली आहे, दशरथ भगतची केलेली आहे. असे जे महत्वाचे महत्वाचे जे लोक आहेत बेलापूर मतदारसंघातील आणि ऐरोली मतदारसंघातील त्या सगळ्यांच्या प्रभागाची वाट लावून ठेवली आहे असं म्हटलं तरी काही वावं ठरणार नाही.
हे एकनाथ शिंदे कुणी केलं असं आपल्याला वाटतंय? गणेश नाईकांना शह देण्यासाठी प्रभाग रचना जी भाजपची मक्तेदारी मोडीत काढण्याचा प्रयत्न.
आता राज्यातील जनतेला माहिती आहे नगररचना कोणाकडे आहे. गेल्या सात वर्षापासून म्हणजे महाविकास आघाडीचे सरकार असताना सुद्धा कोणाकडे होतं, त्याच्यानंतर या ठिकाणी युतीचं सरकार आल्यावरती सुद्धा कोणाकडं या ठिकाणी आहे. आणि आपण नेहमी पाहतोय की जनता दरबार असेल, आमच्या कोर कमिटीच्या किंवा अधिकाऱ्यांच्या बैठका असतील, सातत्यानं या ठिकाणी गणेश नाईक साहेब मागणी करत असतात, आयुक्तांकडे मागणी करत असतात, महानगरपालिकेच्या माध्यमातून देणाऱ्या सुविधा सुविधा आहेत त्या व्यवस्थित पाहिजेत. परंतु त्याच्यावरती एम I D सीचे प्लॉटपासून तर चौदा गावाचा प्रश्न असेल, पाणी चोरण्याचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न जे नाईक साहेब सातत्याने बोलत आहेत, सगळ्या जनतेला ज्ञात आहेत जे कोण करतंय ते, आणि त्याच्यावरतीच आमची नाराजी आहे. त्याच नेत्यांनी या ठिकाणी सुद्धा आपल्या पक्षाची सत्ता येण्यासाठी या महानगरपालिकेच्या या प्रभाग रचनेची वाट लावून ठेवली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.